आता राष्ट्रवादीमध्ये ज्यावेळेला दोन गट झाले त्यावेळेला आमदारांची मीटिंग बोलवली होती. चाळीस पन्नास आमदार मीटिंगला हजर होते आणि सगळ्यांच्या समोर प्रश्न ठेवला की आता आपल्याला महायुतीच्या सरकारमध्ये जायचंय, परंतु त्याच्यातले चाळीस बेचाळीस आमदार तयार झाले, दहा बारा आमदार मात्र परत गेले. आणि माझ्यासमोर काही प्रश्न होते. आज जे लोक म्हणतात ना की मी ज्यावेळेला पवार साहेबांपासून दूर झालो आणि हा निर्णय ज्या वेळेला घेतला त्यावेळेला हा निर्णय हा माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी घेतलेला नाही. माझ्यासमोर एक मोठी समस्या होती की हा हे आपलं आंबेगाव तालुक्यातलं डिंभ्याचं धरण, हे धरण दरवर्षी पाऊस पडला की भरून जातं. तेरा टीएमसी पाणी धरणामध्ये साठतं आणि चार टीएमसी पाणी नदीतून खाली वाहून जातं. अर्थात खाली गेलं की ते आपल्या बंधाऱ्यांमध्ये जातं. पण नगर जिल्ह्यातल्या काही पुढाऱ्यांनी हा निर्णय घेतला की हे जे वाहून जाणारं पाणी आहे, हे वाहून जाणारं पाणी इकडे येऊ देण्याच्या ऐवजी तिकडे डोंगराला बोगदा पाडून माणिकडोहच्या धरणामध्ये न्यायचं आणि माणिकडोहच्या धरणामधून मग तिकडे कुठं नगर जिल्ह्याला वगैरे न्यायचं. आता ही भूमिका त्यांनी घेतल्यानंतर आज जे लोक मला गद्दार गद्दार म्हणतात, आज जे लोक मला म्हणतात तुम्ही पवार साहेबांना सोडला, कोण म्हणतं तुम्हाला ईडीची नोटीस होती, कोण म्हणतो इन्कम टॅक्सची नोटीस होती, कोण म्हणतो तुम्हाला काय पोलीस स्टेशनची नोटीस होती. पण मी त्या लोकांना सांगू इच्छितो, याच्यापैकी कुठलीही नोटीस मला जर असेल तर उद्या सकाळी मी माझी उमेदवारी मागे घ्यायला तयार आहे.
माझ्यासमोर प्रश्न वेगळाच होता. माझ्यासमोर प्रश्न होता की हे धरणातलं पाणी जे खाली जाणार आहे हे थांबवलं पाहिजे आणि हे बऱ्याच दिवसापासून चाललं होतं. मध्ये मी एकदा शिवाजीराव खासदार असताना मी शिवाजीरावांना फोन करून म्हटलं, शिवाजीराव असा असा एक गहन प्रश्न आपल्याला निर्माण होणार आहे आणि जर आपलं पाणी खाली गेलं तर आपला शेतकरी हा दुष्काळी झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला आपल्या शेतकऱ्यांना वाचवायचं, आपलं राजकारण असेल काय आपलं राजकारण आपण पाहून घेऊ, पण या प्रश्नावर आपण दोघांनी एकत्र राहिलं पाहिजे. अतुल बेनके पण आमच्या बरोबर होते आणि त्याच्यामधून हे पाणी नेऊ द्यायचं नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही घेतली. आणि आज जे लोक हे म्हणत होते की दिलीप वळसे पाटील खोटं बोलतात पाण्याच्या नावाखाली, कारवाईच्या भीतीने तिकडे गेले, त्यांना आज मी सांगू इच्छितो, कालचं रोहित पवारांचं स्टेटमेंट वाचा, टीव्हीवर त्या ह्याच्यावर आलंय, युट्यूबला सगळं झालंय, फक्त आता बोगदा राहिलाय, बोगदा मी करणार आणि कर्जत जामखेडला पाणी आणणार. वाजवतो त्यांना विषय कळला. नंतर नगरचे आमदार लंके खासदार ते म्हटले कुठल्या परिस्थितीत पाणी नगरला आणणारच, आणि आता कोणीच राहिलं नव्हतं. मग आज उद्धव ठाकरे साहेब बोलले, कोण कसं पाणी नेतं ते मी बघतो. लोकांचे संसार सुधरवायचे का लोकांचे संसार बिघडायचे?